विनम्र अभिवादन करते आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नागपूर यांच्या सहयोगाने आज हिंगणा विधानसभेचा हा जो कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले तुमचे आमचे सगळ्यांचे नेते, आमचे डॅशिंग डायनॅमिक नेते आदरणीय सुनील भाऊ, मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार आमचे मोठे बंधू सन्माननीय बबलू भाऊ, मंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सन्माननीय मुक्ताताई, आपल्या भागाचं आमदार म्हणून ज्यांनी नेतृत्व केलं आहे असे आमचे नेते सन्माननीय घोडमारे साहेब, मंचावर उपस्थित असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सन्माननीय कुंदाताई, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण विभागाचे सन्माननीय सभापती ज्यांच्या सहकार्याने आज इथे एवढा मोठा समाज कल्याण विभागाचा मेळावा आयोजित होत आहे असे आमचे सन्माननीय मिलिंद दादा, आमच्या महिला बालकल्याणच्या सभापती सन्माननीय अवंतिकाताई, शिक्षण विभागाचे सभापती सन्माननीय राजकुमार भाऊ, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूरचे सभापती सन्माननीय अहमद चाचा, उपसभापती सन्माननीय प्रकाश भाऊ, आमचे हिंगणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय योगेश दादा, मंचावर उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय पुरुषोत्तम भाऊ, मंचावर उपस्थित असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या माजी सभापती, सर्व लाभार्थीगण, सर्व प्रमुख तोलामोलाचे कार्यकर्ता मंडळी आणि ज्यांच्या सहकार्याने आज आम्ही इथे एवढा चांगला कार्यक्रम घेत आहे असे हिंगणा पंचायत समितीचे बीडीओ, त्याचप्रमाणे नागपूर पंचायत समितीचे बीडीओ, सर्व अधिकारी वर्ग, आरोग्य विभागाचे सर्व सन्माननीय THO आणि सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, आपल्याला एक सांगू इच्छेन की आज भाऊ इथे उपस्थित आहे. मला 5च मिनिटाचा वेळ मिळालेला आहे, त्याच्यातला अर्धा वेळ नाव घेण्यात गेलेला आहे. आता थोडासा वेळ एक्सटेंड करून भाऊ आपण मला द्यावा एवढी विनंती.
तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या माध्यमातून आमचे भाऊ म्हणजे आधुनिक युगातील ज्योतिबा आहे. आणि ज्योतिबा यासाठी आहे, नुकत्याच उपस्थित झालेल्या माझी मैत्रीण जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सन्माननीय रश्मिताई त्यांचं सुद्धा स्वागत करते. आणि आमचे आधुनिक युगातील ज्योतिबा ज्यांनी अनेक लेकींना पुढे जाण्याची संधी दिली, ज्या लेकींना कुणी विचारलंही नसतं अशा लेकींना त्यांचं कर्तृत्व ओळखून, त्यांच्यातील गुण ओळखून त्यांना पुढे जाण्याची संधी दिली. 2020 ला ज्यावेळी सर्वप्रथम जिल्हा परिषदेमध्ये पदाधिकाऱ्यांची निवड झाली त्यामध्ये 6 पैकी 5 पदाधिकारी या महिला होत्या, फक्त एकमेव पुरुष होता. म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. दुसऱ्यांदा 2.5 वर्षानंतर परत जेव्हा जिल्हा परिषदेची स्थापना झाली त्यावेळेला 50-50 ठेवलं, 3 पुरुष 3 महिला. म्हणजे आपल्या लेकीला कुठेतरी कमी न पडू देण्याचा पुरेपूर प्रयत्न भाऊंच्या वागण्यामध्ये आणि त्यांच्या करणीमध्ये असतो. सर्व आज जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सभापतींचे मनातून आभार व्यक्त करते की समाज कल्याण विभागाचा इतका चांगला मेळावा इथे SC, ST, VJNT दिव्यांग व्यक्तींसाठी आयोजित केला. खऱ्या अर्थाने भाऊ नेहमी आम्हाला सांगत असतात, त्यांच्या मार्गदर्शनात 2020 पासून जिल्हा परिषद काम करत आहे. आणि भाऊचं नेहमी आम्हाला सांगणं असते की सत्ता ही स्वतः मिरवण्यासाठी किंवा स्वतः उपभोगण्यासाठी नाही, तर ती गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून जिथे आपण काम करत आहोत, जसं जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना त्या जिल्हा परिषदेच्या सगळ्या योजना या गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. हे मेळावे तर होतच आहे, पण समाज कल्याणच्या सोबत महिला बाल कल्याण विभागाचे सुद्धा अत्यंत सुंदर मेळावे झाले. आमच्या ताईच्या माध्यमातून, कुंदाताईंच्या माध्यमातून आरोग्य विभागाचे सुद्धा मेळावे झाले आणि पुन्हा प्रत्येक सर्कल वाईज आरोग्य विभागाच्या मेळाव्यांचं नियोजन करण्यात येत आहे. आणि हे सगळे मेळावे कुणासाठी, तर माझ्या ग्रामीण भागातील जनतेसाठी, माझ्या महिलेसाठी, त्या दिव्यांग लोकांसाठी जे प्रत्येक वेळेला तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन या योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. आणि म्हणून सगळ्यांचे आभार मानते की आपण सगळ्यांनी ग्रामीण जनतेच्या दारी पोहोचून ही जिल्हा परिषदेची वारी जी ग्रामीण जनतेच्या दारी पोहोचली आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी पोहोचली आहे. नुकत्याच रश्मिताईचं इथे आगमन झालेलं आहे. रश्मिताईचं खूप खूप विशेष अभिनंदन करते. आपण बऱ्याच लोकांनी काल रात्री सोशल मीडियावर बघितलं असेल की रश्मिताईंच्या खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला त्या आपल्या उमेदवार होत्या आणि त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरवून त्यांना उच्च न्यायालयाने त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं. पण कालच्या निकालामध्ये माननीय उच्च न्यायालयाने ते व्हॅलिडिटी रद्द करण्याचा पडताळणी समितीचा जो निर्णय आहे तो अवैध ठरवला आणि नुसता अवैधच नाही ठरवला तर त्या समितीला 1 लाख रुपयाचा दंड सुद्धा ठोठावला. यावरून आपल्याला दिसते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले भारतरत्न, त्यांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानानुसारच या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काम करावं लागेल आणि त्यांचा हा जो विजय आहे हा ह्या संविधानाचा विजय आहे. म्हणून सत्य परेशान होता है, पराजित नहीं. आणि येणाऱ्या काही दिवसात मी आज इथे सांगू इच्छिते, येणाऱ्या काही दिवसात आपल्या आदरणीय भाऊंचा एक पॉझिटिव्ह निर्णय आपल्याला इथे मिळणार आहे आणि निश्चितच सत्य परेशान होत आहे, पराजित नाही हे त्यावेळेला सुद्धा मी बोलणार आहे. आपण भाऊ या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सांगू इच्छेन की भाऊ ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री होते. ज्याप्रमाणे आज समाज कल्याणच्या माध्यमातून SC ST VJNT दिव्यांग लोकांसाठी योजना राबविल्या जात आहे, तशी महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा आपल्या OBC लोकांसाठी भाऊंनी एक योजना राबवली होती, शेळी गट वाटप आणि गाई गट वाटप, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा. आणि ते प्रोजेक्ट सुरुवातीला आपल्या नागपूर जिल्ह्यात राबवलं होतं. त्यामध्ये अनेक गरजू OBC महिलांना, बचत गटांना, शेतकऱ्यांना गायींचा आणि शेळींचा गट वाटपाचा कार्यक्रम होता. त्यामध्ये अनेक लोकांना लाभ मिळाले, परंतु महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि ते सरकार गेल्यानंतर मग मात्र युतीचं सरकार आलं. युतीच्या सरकारने ती योजना बंद पाडली. वास्तविक पाहता भाऊ, युतीच्या सरकारच्या लोकांना असं वाटत आहे का यांच्या योजना बंद पाडल्या म्हणजे आपल्या लोकांवर खूप मोठा अन्याय ते करत आहे. आमच्या जिल्हा परिषदेची सुद्धा हीच परिस्थिती आहे. आमच्या अध्यक्ष मॅडम, उपाध्यक्ष ताई तुम्हाला सगळं सांगतील सविस्तर की जिल्हा परिषदेचा विकास कामांचा निधी अडवण्याचं काम, अडवण्याचं पाप या युतीच्या सरकारच्या लोकांनी केलेलं आहे. त्यांना खूप वाटत आहे की आम्ही या लोकांचा निधी अडवला, आता हे विकास करणार कसे? महाविकास आघाडीचे लोक आता विकासच करू शकणार नाही, कारण त्यांना निधीच मिळणार नाही.
पण मी एक सांगू इच्छेन, त्यांनी हे जे निधी अडवण्याचं काम केलं याने जिल्हा परिषदचं नुकसान होत नाही, तर आपल्या ग्रामीण भागाचं नुकसान होते, आपल्या सामान्य लोकांचं नुकसान होते. या निधीतून काय आम्ही आमचे घरं उभारणार होतो का? नाही. हा निधी गोरगरीब जनतेपर्यंत जाणार होता, त्यांचे रस्ते होणार होते, शेतकऱ्यांचे पांदन रस्ते होणार होते, आरोग्य विभागाचा निधी त्यात होता, माझ्या महिला भगिनींसाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठीचा निधी होता आणि सामान्य जनतेच्या विकासाला खीळ बसवण्याचं काम या युती सरकारच्या लोकांकडून केलं जात आहे. सध्या एक योजना सुरू आहे, भाऊ बस झालं, संपवते मी लगेच. सध्या एक योजना सुरू आहे, नाही बस थोडंसंच, नाही थोडंच बोलते मी आता. सध्या एक योजना सुरू आहे जिचा खूप घवघवा केला आहे, उदो उदो होत आहे. ती योजना म्हणजे माझ्या महिलांची लाडकी बहीण योजना. माझ्या महिलांना त्या लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळत आहे. आम्ही त्या 1500 रुपये मिळण्याच्या विरोधात नाही. माझ्या महिलेला जर शासनाकडून 1500 रुपये मिळत आहे तर त्यात आमच्या सगळ्यांना आनंद आहे. आम्ही त्या योजनेच्या विरोधात नाही. परंतु सध्या स्थितीत आपल्या जिल्ह्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत, आज मी नाव घेणार नाही, पण आपल्या जिल्ह्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे सुनील भाऊ दिसते. रात्री ते झोपतही असेल, त्यांना स्वप्नातही 2-3दा सुनील भाऊ सुनील भाऊ असं दिसत असेल आणि त्या उठून उठून जागे होत असेल. तर तेच स्वतःच्या योजनेबद्दल सांगताय. कालपासनं सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, तुमच्या सगळ्यांकडे सोशल मीडिया आहे, त्यामध्ये ते सांगत आहे, त्यांनी त्या योजनेचं सत्य आपल्याला सांगितलं आहे. त्यांचं म्हणणं आहे का हे लाडकी बहीणची जी योजना आहे त्याला ते योजना नाही म्हणत, भानगड भानगड म्हणतात. त्यांनी ही जी भानगड केली ही विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केलेली आहे. त्यांनी तुमचं मतदान घेण्यासाठी त्यांच्या घरासमोर कोणती पेटी येणार आहे, ज्याचं युती सरकारचं बटन आहे त्या पेटीला ते बटन तुम्ही दाबावं म्हणून त्यांनी हे जुगाड जमवलं आहे. म्हणजे हे भानगड आणि हे जुगाड कशासाठी आहे हे त्या महायुतीतलेच लोकप्रतिनिधी क्लिअर कट सांगतात आहे. जोर जोरात भाषणात जर आपण ओरडून ओरडून बोलत आहे तर त्याचा अर्थ ते खरं आहे, बरोबर आहे की नाही? तर ते त्यांचेच लोक सांगतात. आम्ही ही भानगड, आम्ही ही जुगाड याबद्दल आम्ही काहीच बोलत नाही, त्यांचेच लोक सांगतात. जबाबदार पदाधिकारी त्यांचे हे सगळं सांगत आहे. भाऊ, हिंगणा विधानसभेतही सध्या खूप ट्रेंड सुरू आहे लाडकी बहीणचा, लाडकी बहीण, लाडकी बहीण. मग लाडकी बहीण योजना जसं आपण महिलांना दिली, तर ती योजना एक उपकार केल्यासारखी दिली अशा पद्धतीनं भासवण्याचा प्रयत्न आमच्या विधानसभेमध्ये सुरू आहे. आमच्या विधानसभेतले देखील काही लोकप्रतिनिधी म्हणतात की मी कुणाच्या, कधी ते कुणाच्या आईचं नाव काढतात, कधी कुणाच्या बापाचं नाव काढतात. माझं म्हणणं आहे, दुसऱ्यांच्या आईबाप काढण्यापेक्षा आपण ज्या जबाबदारीत आपण आहे ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही, मग कोण कोणाच्या बापाला भीते? आमचा बाप इथं स्टेजवर बसून आहे आणि आमचा बापच कोणाला भेट नाही तर त्याच्या या पोरी कोणाला भिणार आहे? हे सांगा, याचं उत्तर द्या. आज सामान्य माणूस सुद्धा कोणी कोणाच्या बापाला भीत नाही, मग हे बापाला न भिण्याची भाषा ही राजकीय याच्यात किंवा या भाषणांमध्ये येते कशी? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. विकासावर बोलत नाही. विधानसभेच्या अनेक प्रश्न तसेच मार्गी लागले. आज टाकळघाटमध्ये 2-3 दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये आमचे लोकप्रतिनिधी बोलले, आम्ही आमच्या महिलांना 1500 रुपये दिले. त्यांच्याच भाषणामध्ये बोलताना एका आजीबाईनं प्रश्न विचारला त्यांना, का भाऊ 1500 रुपयात तर तेलाचा डब्बाही नाही होत. म्हणजे सामान्य माणसाला, एका म्हाताऱ्या माणसाला कळतंय की ही योजना म्हणजे आवळा देऊन पोहळा काढण्याची योजना आहे. आणि म्हणून आज काही कोणती जनता किंवा माझ्या महिला भगिनी ना समज नाही, नादान नाही, त्यांना देखील कळतंय की योजना कशासाठी आहे. आणि या माध्यमातून भाऊ आपल्याला एक सांगू इच्छेन, आज मला खरंच आनंद होत आहे की इथं पुरुषांपेक्षा माझ्या महिला सगळ्यात जास्त प्रमाणात आहे. इकडे पण पूर्ण पॅक आहे, तिकडे पण महिला जास्त बसल्या आहे, बाहेरही महिला आहे. म्हणजे आज महिलांना जी आरक्षणाची टक्केवारी मिळाली आहे त्या हिशोबानं आज परफेक्ट बिलकुल कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. आज भरपूर वेळ मिळाला भाऊ, आपण मला भरपूर वेळ दिला त्याबद्दल मी आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानते आणि एवढं बोलून माझे 2 शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.